द्रौपदी जेव्हा उपवर झाली तेव्हा द्रुपदाने कृष्णाच्या सल्ल्याने तिच्या विवाहासाठी एक पण आयोजित केला. पण व पांडवांशी विवाह. द्रौपदीचा पण पण व पांडवांशी विवाह. द्रौपदी जेव्हा उपवर झाली तेव्हा द्रुपदाने कृष्णाच्या सल्ल्याने तिच्या विवाहासाठी एक पण आयोजित केला होता. छताला लावलेल्या फिरत्या माशाचे प्रतिबिंब जमिनीवर पाण्याने भरलेल्या कुंडात पडले पडेल अशी व्यवस्था केली गेली होती. पाण्यातील माशाचे प्रतिबिंब पाहून जो कोणी नेम धरून माशाचा डोळा फोडेल त्याला द्रौपदी वरेल असा तो पण होता. अर्जुनाने हा पण जिंकला. द्रौपदीला घरी आणल्यावर अर्जुनाने आपल्या कुंती आईला घराबाहेर उभे राहून भिक्षा आणल्याचे सांगितले. कुंतीने नेहमीच्या सवयीप्रमाणे भिक्षा सर्व भावंडांनी वाटून घ्या असे म्हटले. त्याचा फायदा घेऊन धृतराष्ट्रानेही सर्वांची पत्नी होईल असे ठरवले. त्याप्रमाणे झाले आणि द्रौपदीची पाचही पांडवांची सामायिक पत्नी झाली. पाच पांडवांशी विवाह झालेला असूनही द्रौपदीस पतिव्रता म्हटले जाते. अहिल्या, सीता, तारा व मंदोदरी यांच्या सोबतच द्रौपदीचे नाव देखील पंचकन्यांमध्ये आदराने घेतले जाते. श्रीकृष्णाची दुसरी पत्नी सत्यभामा हिने गृहिणीपद गृहिणीपद व पतीची मर्जी कशी सांभाळावी याबद्दल द्रौपदीकडून सल्ला घेतला होता. या संवादाला द्रौपदी सत्यभामा संवाद असे म्हणतात.